मित्रांनो बघू शकता छोटू शेठ यांच्या दावणीवरली ही जोडी आहे आणि या जोडीचे व्यवहार आहे आता.
तिथून आलेले आहे बाईदास काळू जावळे द्या नोट द्या. हे वासर बरोबर करा रे. चला सोडा बरं यांना पण.
गाड्या वगैरे चालू आहे का?
कोणते घ्यायचे तुम्हाला हे ना? हा बोला. सांगायला एक पाच आहे दादा. बोला कितीला घेता?
हो, येऊ ठेपाल्या.
बरं तुम्ही बोला दादा.
पंचावन्न हजार.
असं पंचावन्नला सुरुवात झालेली आहे.
पंचावन्न
पंचावन्नला सुरुवात झाली, तोच घेत असतो.
मागू द्या, जो कमी मागतो. कोण आलाय दादा सोबत तुमच्या?
आम्ही कोणी नाही.
चिरंजीव आलेला आहे त्यांचा पोर आहे.
हां
नाव सांग बेटा, तुझं नाव सांग.
दर्शन युवराज.
दर्शन कोणाचं नाव आहे? हा सांग बेटा, नाव सांग.
दर्शन
दर्शन युवराज जावळे.
दर्शन
दर्शन युवराज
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 जावळे.
जावळेकर,
हे दोघं चिरंजीव आलेले आहे त्यांच्या सोबत.
बरं.
तुझं नाव सांग बेटा.
घनश्याम
घनश्याम
घनश्याम विलास जावळे.
विलास जावळे.
जावळे.
हे दोघं पण आलेले, आपण त्यांना देणार आहे.
बरं.
त्यांनी व्यवस्थित देतो ना. अरे वा, असे कुठे झालं ना, तुमची नोट नाही जाणार ना दादा तिथं.
चला बोला दादा.
बोला.
बोला ना, बोला ना, तुम्ही बोला ना.
एक पाच सांगितले, पंच्याण्णव हजार, नव्वद हजार.
साठ हजार रुपये.
दादा साठला मागितले.
साठला मागितलं.
हे वासरा साठला सत्तरला कोणत्या बाजारात आहे? हे कोणत्या बाजारामध्ये साठला नाही सत्तरला वासरा. दोघं बी रामश्याम दोघं सारखे वासरा आहे. नाता सोडा एका दादा, नाती सोडा त्यांच्या.
तिकडे घ्या, तिकडं तिकडं.
मार पैसे मार. बोला ना अंकुश, नंबर कोणता दिले?
बोला बोला दादा. हिशोबाने बोला, काही पण नका मागू, फक्त आपल्याला द्यायचे मनापासून. हे बघा, हे अशी सुपर क्वालिटी साठला मागताय, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले, पंच्याण्णव ते डायरेक्ट पंच्याऐंशी आपल्याला मनापासून द्यायचे.
बरं, पंच्याऐंशी सांगितलं.
दोघं एक जात एक शिक्का आहे. बरं बोला बरं दादा. जावळे दादा पासष्ट हजार.
बासष्ट हजार रुपये बस
बघा त्यांची पण हिंमत चांगली आहे आणि घेणारे माणसं आहे आणि आपणही त्यांना देणार आहे मनापासून.
पासष्ट. बरोबर आहे.
पंच्याऐंशी हजार रुपये आपण बोललेलो आहे.
बरं.
बरं दादा, पासष्ट आणि सत्तर करू नका. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा. हा हे बघा, तुमची इच्छा आम्हाला पासष्टला भेटायला पाहिजे, माझी इच्छा मला नव्वद आणि ऐंशी आला पाहिजे.
नव्वद, बरोबर.
फक्त द्यायचे तुम्हाला मनापासून, ठेप्यावर बोलल्यावर परत नाही.
बस.
हा गिरेक आल्यावर आम्ही परत करत नाही दादा, लक्षात ठेवा.
मान्य आहे आपला, मागले ना तुम्ही.
हा वासरं बी दोघं चांगले चांगले काढलेले. वासरं बी एक जात आहे, एक शिक्का आहे. कुठं गोम नाही, बट्टा नाही वासरांना. दोघं वासरं गरीब आहे दादा, दोघं वासरं गरीब आहे. हा वासरं बघून मागा फक्त.
मागले आपण बस.
बर बोला बरं. बरं तुमचे पासष्ट कोटे, माझे पंच्याऐंशी कोटे, चौऱ्याऐंशी हजार, त्र्याऐंशी हजार. बरं बोला बरं, कितीला घेता?
काहीच नाही बस. पासष्ट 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 ठोका उठा.
पासष्ट हजार. दादा पासष्ट आणि सत्तर करू नका मग. की धन्यवाद मागितल्याबद्दल, त्यांची नोट दिली आपण परत.
बर
पासष्टला आणि सत्तरला आपल्याला परवडत नाही द्यायला.
पासून मागले आपण तुमच्यापाशी, आपण काही नाही केलं.
हा तेही म्हणताय का मनापासून मागितले, आणि मी म्हणतो का मनापासून त्यांना आपल्याला वासरं द्यायचे.
घ्यायचे.
हा त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. द्या नोट.
बरोबर मागेल आपण.
आपण याच्यावर एक रुपये
नोट द्या, फक्त नोट द्या जर घ्यायचे असेल तर, घाबरू नका.
द्या व्यवस्थित द्या
घाबरा काय होतं
हा, असं समजा जर व्यवहार करायचा असेल तर दहा हजार खिशातून पडले म्हणून समजावं लागतं, तर
द्या.
अहो राहू द्या ना.
व्यवहार होतो.
पाच हजार काय कमी नाही मागले
हा दादा, पासष्ट ला सत्तर ला घ्यायला नाही मला वासर. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
हे व्यवहार आहे ना दादा, मागायला पण नाही. नाही मग याच्यावर नाही आपली शिरूड शिरूड
कोणतं गाव तुमचं? गाव कोणतं बोला?
शिरूड.
कालिका देवी शिरूड कालिका देवीचं शिरूड.
कुठं आले? हा, कालिका देवीचं शिरोड, तिथून आलेले.
बरोबर
मागताय पासष्टला मागू द्या. पासष्टला सत्तरला आपल्यालाही परवडत नाही. पंच्याऐंशी हजार आपल्यालाही कोणी देत नाही.
बरोबर.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा दादा.
नाही चांगलं आहे आपण पासष्ट
बरं बोला बरं किती? बरं, तुमचे पासष्ट कोटे, माझे पंच्याऐंशी कोटे, त्र्याऐंशी हजार. हा, ब्याऐंशी हजार. बरं, कितीला घ्यायचा?
हजार वाढवून द्या
मार थाप मार.
हा, अहो असा हजार आणि दोन हजार नका वाढू.
हजार नाही मग बस याच्या पाच पाच हजार रुपये वाढलो मी, पाच पाच हजार रुपये वाढलो,
जर घ्यायचे असेल तर सत्तर करू नका. तुम्हाला दोन मिनिटं
मार थाप मार.
कमी नाही
ऐकून घ्या. हे बघा दादा, असं आहे का?
जवळ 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 आलं मार मार ना थाप मार जवळ जवळ आलं मार ना थाप थाप
मारा.
कुठले भाऊ तुम्ही?
मार.
कुठले भाऊ? भाऊंचा व्हिडिओ घ्या.
लोंजे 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 लोंजे
लोणजे लोणजे
लोंज्याचे.
लोंजे लोंजे लोंजे
हो.
बर बर.
मार थाप मार
हा, हे वासर मागताय.
मार मार थाप मार.
हा, नाही नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं चालू आहे दादा, नोट चालू आहे. त्यांची नोट आहे.
जवळ जय शेठ, जवळ जवळ आहे बिलकुल.
या पुढे या दादा, इकडे या.
या तुम्ही या मध्ये बोला.
कोणतं गाव तुमचं?
लोंजे लोंजे लोंजे
लोंजेचे.
लोणजेचे आपण.
हम्म.
लोंजेचे नाव सांगा दादा तुमचं.
गोकुळ चव्हाण.
गोकुळ चव्हाण. हे लोंजे तांड्याचे.
चव्हाण. हो
लोंजे तांडा म्हणजे तालुका चाळीसगाव आहे. कापसाचे व्यापारी ते.
बर.
हा, ते आलेले. ते म्हणताय शेठ थोडंफार इकडे तिकडे करून व्यवहार करून घ्या.
मार मार.
बरं, त्यांच्या शब्दाला मान देऊ आपण, व्यवहार करणार आहे.
हम्म.
बर, मी ते सहासष्ट सदुसष्ट म्हणताय, मी पंच्याऐंशी हजार बोललोय, पंच्याऐंशी ते एक्क्याऐंशी बोललोय फायनल. बर, दोन मिनिटं दोन मिनिट.
एक एक बोलू एक बोलू.
हो बोला ते. हा
किती झालं तुझं बेटा?
बोला बोला.
पाच हजार वाढायले ना शेतकरी पण सहासष्ट.
किती? सहासष्ट. सहासष्ट सत्तर असं काही करू नको.
बर, कुठले तुम्ही?
हा मारू का मारू का पंच पंच्याहत्तर मध्ये?
अरे बापरे,
हा
हा दणका दणका मोठा दिला त्या.
हे बघा दादांचं म्हणणं आहे पंच्याहत्तर ला ठोका. हे फक्त शब्दाला किंमत आहे.
पंच्याहत्तर
हे बघा, हा
मोठा दणका आहे मोठा.
पंच्याहत्तर ते आहे की
असं आहे का? बर, टोकरबाजी खात्या असं आहे का?
गाडी भाडा राहू द्या पैसा.
बर, शब्दाला किंमत दिलेली आहे दादा.
या.
एकाहत्तर ला मागताय हे, म्हणताय हे चव्हाण साहेब म्हणताय पंच्याहत्तर ला द्या.
हो बरोबर.
आता दोन शब्द गेलेले दादा, एकाहत्तर ला पंच्याहत्तर ला आपण देत नाही.
नाही नाही
बर दादा, गावले दादा. हा, मी काय म्हणतो, हे एकाहत्तर दोन मिनिटं इकडे चालू आहे बेटा, आता इकडे चालू. नाही नाही नाही, शब्द नोटशे तोपर्यंत नोट नाही देणार.
ओ भाऊ, दे नोट रे, हा रे, दे तिकडे, चल दे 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 पैसे दे तिकडे दे.
नाही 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 नाही, अरे दोन मिनिटं इकडे दादा, मी देणार नाही.
काय चालू व्यवहार कोणाला
अरे मी देणार, मी देणार, घाबरू
एक
बोलू द्या बोलू द्या बोलू द्या
नका.
मार ना
बोलू द्या बोलू द्या.
थांबा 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 दोन मिनिट. हा दादा, बर, तुमची एकाहत्तर
झालं झालं. हा कुठे जाई घे बाप घे ना.
ही कोणाची नोट आहे आता ही?
माझी नोट आहे ना.
थांबा थांबा दोन मिनिट दादा. बर, तुम्हाला एकाहत्तर कोट आहे यांना पंच
कसं बोला कोण काही सांगितलं काय बोलू नका एकाहत्तर.
बर जा दिले मामा.
शेठ व्यवस्थित बोला. चला मा चला मा.
पोरं आहे ना.
चला या या नाव सांगा.
बामण आल्याशिवाय चाळीस
तर मित्रांनो, एकाहत्तर हजार. हा, नाव सांगा हो.
नाव सांग बेटा, नाव सांग तुला, नाव सांग बेटा. ते फक्त जिदीवर वास्त्र दिलेले, फक्त घेणारा माणूस होता.
सांगा, नाव सांगा.
हम्म.
हा, नाव सांगा राव तुमचं. बायदास काळू जावळे.
काळू जावळे.
आवडे.
खरोखर आपण प्रामाणिकपणे त्यांना दिलेले, त्यांना फसवलं नाही, काही नाही.
बर
शब्द देतोय आपण आज.
बर बर काहीच किंमत नाही.
एकाहत्तर हजार म्हणजे काहीच किंमत नाही. लक्ष्मी जी आपल्याला वाटतंय, खरोखर सांगतो प्रामाणिकपणे, आज आपण मुद्दल भावात दिलेले, फक्त दादांच्या शब्दावर ते बोलले.
बर बर हम्म. बर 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 बर
हो, एकाहत्तर. हा हा खरोखर सत्तर हजाराचे आणले, फक्त हजार रुपये आपण कमवलेले, ते मनापासून त्यांना दिलेले.
जवळ उभे राहा, काही घाबरू नको.
दादा, मान्य आहे? हा, जा दिल्या घरी.
सुखी राहा.
नाव सांग बेटा, नाव सांग तुझं नाव आहे.
नाव सांगा.
घनश्याम विलास जावळे. घनश्याम विलास जावळे.
घनश्याम विलास जावळे.
जावळे.
मित्रांनो, जोडीच्या झालेला आहे.
नाव सांगा आपलं.